रोजगार हमी काम कमी, निम्म आम्ही निम्म तुम्ही अशी टोळी मतदारसंघात कार्य करत आहे. टक्केवारीच्या नादात मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाकडे पाठ फिरवली. पाण्याअभावी लेकरासारखी जपलेली पिके मातीमोल झाली आहेत. मतदारसंघात आचारी जास्त झाल्याने स्वयंपाक बिघडला आहे. मतदारसंघात टक्केवारीचे राजकारण सुरू असल्याने जनतेत असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांचे वाऱ्यावर सोडून शहाजीबापू 5 वर्षे नातेवाईकांच्या राजकारणात गुरफटले. मतदारसंघावरचा अंधकार दूर होऊन विजयाची मशाल हाती घेऊन दीपकआबा साळुंखे पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संभाजीराव शिंदे यांनी केले. महाविकास आघाडीचे उमेदवार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या प्रचारार्थ सांगोला विधानसभा मतदारसंघातील भाळवणी गावात प्रचारसभा संपन्न झाली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे, ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक PC Zapke, सहकार शिरोमणी वसंतराव काळे, सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुरेश देठे, नितीन खाडे, शिवाजीराव बनकर, सूर्यकांत घाडगे, मधुकर बनसोडे, इमाम मुलानी गुरुजी, संभाजी हरिहर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राजश्री ताड यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार दीपकआबा साळुंखे पाटील म्हणाले की, हक्काच्या पाण्यासाठी आजही लढा द्यावा लागतो. ही मतदारसंघाची शोकांतिका आहे. मतदारांनी हक्काच्या मतांचा अधिकार पिढ्यानपिढ्या घडवण्यासाठी करावा. सर्वांगीण विकास साधायचा असेल तर संघर्ष आणि क्रांती करावी लागेल. मी निवडून आल्यानंतर सर्व सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. तरुणांच्या हाताला कामे नसल्याने हजारो तरुण बेरोजगार आहेत. 5 ठिकाणी MIDC आणून तरुणांच्या हाताला कामे देण्याचे काम करणार आहे. जिकडं दीपक आबा असतो तिकडं गुलाल असतो. आता मी स्वतः उभा आहे, त्यामुळे दीपक आबांच्या विजयाचा सूर्य उगवल्याशिवाय राहणार नाही. मला निवडून दिले तर माझी आमदारकी जनतेसाठी असेल. 5 वर्षे तुमचा सालगडी म्हणून काम करेन, अशी ग्वाही दीपकआबा साळुंखे पाटील यांनी दिली. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक PC Zapke म्हणाले की, काहींना गद्दार म्हटलं तरी त्यांना राग येतो. बंड करायचं होतं तर गुजरात आणि गुवाहाटीला का जावं लागलं? राज्यात लोकसभेला महाविकास आघाडीला प्रचंड यश मिळाल्याने महायुतीला लाडकी बहीण आठवली. स्वर्गीय काकासाहेब साळुंखे पाटील पहिल्यांदा सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाला वाचा फोडली. दीपक आबांची साथ मिळाली नसती तर स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचा विश्वविक्रम झाला नसता. दीपक आबानंतर झालेला अन्याय दूर करण्यासाठी त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक.